नमस्कार, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. नवीन एखादी साडी खरेदी करणार असाल तर तुम्ही अशी ऑर्गेन्झा पैठणी साडी नक्कीच खरेदी करू शकता. ऑर्गेन्झा पैठणी साडी घातल्यानंतर खूपच सुंदर दिसते. ऑर्गेन्झा पैठणी साडीचे फॅब्रिक हे खूपच सुंदर व नाजूक आहे. साडीवर खूपच सुंदर अशी मुनिया प्रिंट बॉर्डर असल्यामुळे साडी ही खूपच आकर्षक दिसत आहे. तुम्हाला ट्रेंडी व स्टायलिश लुकसाठी तुम्ही अशी ऑर्गेन्झा पैठणी साडी नक्कीच निवडू शकता. तुम्हाला या साड्यांमध्ये खूप सारे कलरसुद्धा पाहायला मिळतात. या साडीवर तुम्ही स्लीवलेस ब्लाऊज स्टिच केले तर तुम्ही एकदम स्टँडर्ड व मॉडर्न दिसाल. या साड्यांचे कलर हे खूपच सुंदर व नवनवीन असे कलर आहेत. ऑर्गेन्झा साडी घातल्यानंतर अंगावर खूपच सुंदर दिसते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.